एका गावात JCBने शेतात खोदकाम करताना जमिनीखाली असं काही दिसलं की लोकांची गर्दी झाली. JCB चालक एक मोठी घागर घेऊन पळत असताना लोकांनी पाहिलं आणि दरम्यान पुढे काय घडलं पाहण्याआधी AM Marathi न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. उत्तर प्रदेशातील संत कबीर नगर येथील ही घटना आहे. इथं JCBच्या खोदकामादरम्यान एका भांड्यात मोठ्या प्रमाणात प्राचीन नाणी सापडली आहेत. नाणी सापडल्याची माहिती मिळताच प्रशासनाचे सर्व अधिकारी घटनास्थळी पोहोचले. प्रशासकीय अधिकाऱ्यांना 168 प्राचीन नाणी सापडली. उत्खननादरम्यान सापडलेली काही नाणी घेऊन ग्रामस्थही पळून गेले. यानंतर अधिकाऱ्यांनी JCB चालक आणि इतरांवर गुन्हे दाखल करण्याचं पत्र दिलंय. वास्तविक 4 दिवसांपूर्वी गावात JCBच्या सहाय्याने शेतात खोदकाम सुरू होतं. दरम्यान JCB चालकाला जमिनीच्या आतून काहीतरी आदळल्याचा आवाज आला. यावेळी एक घागर दिसली. ही घागरी मुघल काळातील चांदीच्या नाण्यांनी भरलेली होती. नाणी सापडल्याची बातमी संपूर्ण गावात वाऱ्यासारखी पसरली. दरम्यान संधीचा फायदा घेत काही जणांनी काही चांदीची नाणी आपल्या घरी नेली. दुसऱ्या दिवशी ही बाब मेहदवाळ तहसील प्रशासनाला कळताच SDMच्या सूचनेनुसार प्रशासनाच्या लोकांनी घटनास्थळी पोहोचून 168 नाणी जप्त केली. ही नाणी सुमारे 500 वर्ष जुनी असल्याचं सांगितलं जातं आणि त्यात पार्शियन, उर्दू भाषांमध्ये मुघल सम्राटांची नावं आहेत. पुरातत्व विभागानं जप्त केलेल्या नाण्यांची तपासणी केली जाणार आहे.